नमस्कार, Dharmaveer चॅनेलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय थोडासा व्यापक आहे आणि त्याला आपण वेगवेगळ्या अंगांनी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे सर्वधर्मसमभाव. वास्तवात ही संकल्पनाच हास्यास्पद आहे आणि ही कशी हास्यास्पद आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सिद्ध करून देणार आहे. मुख्यत्वे जगामध्ये धर्म असं म्हणता येईल अशा खूप कमी संकल्पना उदयाला आलेल्या आहेत. सनातन वैदिक धर्म ही त्यापैकी सगळ्यात प्रबळ आणि आजवर अस्तित्वात राहिलेली संकल्पना आहे. बाकी जगभरातल्या जेवढ्या प्राचीन संस्कृती होत्या त्या सगळ्या संस्कृती सनातन धर्माप्रमाणेच निसर्गपूजक, निसर्ग उपासक होत्या, परंतु या सगळ्या संस्कृतींना इस्लाम आणि ख्रिश्चनिटी या दोन विचारांनी संपूर्णपणे संपुष्टात आणलेलं आहे. त्यामुळे जगात आज प्राचीन संस्कृती आणि प्राचीन धर्म म्हणून जर एखादी संकल्पना अस्तित्वात असेल तर ती केवळ आणि केवळ सनातन वैदिक धर्म हीच संकल्पना आहे, ज्याला आपण आज हिंदू धर्म असं समजतो. जगातला दुसरा एक प्रबळ आणि मोठा धर्म विचार म्हणजे अब्राहमिक धर्म. या अब्राहमिक धर्माचा पाया म्हणजे जे व्यक्ती अब्राहमाला पृथ्वीवरचा प्रथम पुरुष समजतात आणि जे लोक अब्राहमाला प्रमाण मानून आपलं जीवन व्यतीत करतात असे सगळे लोक अब्राहमिक धर्माचे अनुयायी आहेत. आता हा अब्राहमिक धर्म त्याच्या मूळ स्वरूपामध्ये उरलेलाच नाहीये. आज त्याचे तीन संप्रदाय मात्र अस्तित्वात आहेत. पहिला संप्रदाय म्हणजे ज्यू संप्रदाय, दुसरा संप्रदाय म्हणजे ख्रिश्चन संप्रदाय, तिसरा संप्रदाय म्हणजे इस्लाम हा संप्रदाय. यांचा उल्लेख मी जाणीवपूर्वक संप्रदाय करतो आहे. आपल्याला इंग्रजीमध्ये याचा समानार्थी शब्द रिलिजन सापडेल. हा धर्म नाही, यांच्यापैकी एकही विचार हा धर्म नाही आणि तो कसा धर्म नाही हे मी तुम्हाला पुढे या विवेचनात समजावून सांगणार आहे. ज्यू जो विचार आहे ते मोझेसला प्रमाण मानतात. मोझेसनी दिलेल्या 10 कमांडमेंट्सच्या वरती किंवा त्या अनुसार ज्यू लोक आपलं जीवन व्यतीत करतात. ज्यूंच्या प्रमाणेच अजून एक धर्मविचार म्हणजे ख्रिश्चन धर्मविचार. स्वतः येशू ख्रिस्त हा ज्यू होता, पण मोझेसनी दिलेल्या धर्मविचारांमध्ये ईश्वराचं स्वरूप हे निष्ठुर न्यायाधीशाप्रमाणे होतं. येशू ख्रिस्तानी ईश्वराला परम करुणामयी या स्वरूपामध्ये बघितलं. त्यामुळे ख्रिश्चन धर्मविचार हा ज्यूमधूनच निघालेला आहे, परंतु तो अब्राहमिक धर्माचीच शाखा आहे. त्या पुढचा धर्म विचार म्हणजे अरबस्तानात जन्माला आलेला इस्लाम. इस्लामचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी धर्माला एका वेगळ्या चष्म्यातून, एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं, त्याच्यातून जो विचार प्रसवला तो म्हणजे इस्लाम. आता ज्यू धर्मामध्ये तुम्ही ज्यू म्हणून जन्माला येणं हीच सर्वात मोठी उपलब्धी मानली जाते. त्यामुळे कुठलाही व्यक्ती हा जन्मानी ज्यू असू शकतो, तो ज्यू हा विचार किंवा ज्यू हा धर्म नंतर धारण करू शकत नाही, तो ज्यू या संप्रदायाचा भाग होऊ शकत नाही. ठीक आहे. दुसरा विचार आहे ख्रिश्चनिटी. ख्रिश्चनिटी मात्र साम दाम दंडभेद हे चारही मार्ग वापरत आपल्या संप्रदायातील लोकांची शिरगणती वाढवण्याचा प्रयत्न करतात. तीच गोष्ट इस्लामच्या बाबतीत सुद्धा सत्य आहे. ते सुद्धा साम दाम दंडभेद वापरत आपली शिरगणती वाढवण्याचा प्रयत्न करतात. ख्रिश्चनिटीच्या उदयापासून, त्यानंतर इस्लामच्या उदयापासून आजवरचा जर आपण जगाचा गेल्या 2000 वर्षांचा इतिहास बघितला तर केवळ ख्रिश्चनिटी आणि इस्लाम या दोन सांप्रदायिक विचारांना स्वतःचं प्रभुत्व वाढवण्यासाठी म्हणून त्यांनी केलेला रक्तपात हाच या 2000 वर्षांचा इतिहास आहे. मग त्यांनी सर्व प्रकाराने तलवारीचा वापर करत जगभर आपले संप्रदाय वाढवले, पोचवत नेले. आज परिस्थिती अशी आहे की ख्रिश्चनिटी हा सगळ्यात पहिल्या क्रमांकाचा धर्म आहे, इस्लाम हा दुसऱ्या क्रमांकाचा धर्म आहे आणि सनातन वैदिक धर्म हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. आपलं संविधान लिहिताना आपल्या संविधानकर्त्यांनी एक फार मोठी सैद्धांतिक चूक केली. त्यांनी इस्लाम आणि ख्रिश्चनिटी या संप्रदायांना धर्म समजण्याची चूक केली आणि त्यांनी या इस्लाम आणि ख्रिश्चनिटी संप्रदायांना हिंदू धर्माबरोबर एकाच तागडीत टाकलं आणि तिघांनाही समान अधिकार प्रदान केले. हिंदू धर्माचा पायाभूत सिद्धांत काय आहे? हिंदू म्हणतो एकम सत्यहा बहुविधा विप्रा वदंती, अर्थात सत्य एकच आहे. जाणते लोक, ज्ञानी लोक त्याला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये बघतात. मग आपल्या धर्मामध्येच कुणाला तरी शंकर परमब्रह्म वाटतो, कुणाला विष्णू परमब्रह्म वाटतो, कुणाला शक्ती परब्रह्म वाटते, कुणाला गणेश परमब्रह्म वाटतो, कुणाला सूर्य हा दृश्यमान देवता म्हणून तो परमब्रह्म वाटतो. परंतु या पाचही विचाराचे लोक आपल्या देशामध्ये गुणागोविंदांनी आनंदाने राहतात. बौद्ध सुद्धा या देशात राहतात, जैन सुद्धा या देशामध्ये राहतात. इतकंच नाही तर ऋणम कृत्वा घृतम पिबेत असं मत मांडणारा चार्वाक आणि त्याच्यासारखे नास्तिक लोक सुद्धा या देशामध्ये सुखाने राहू शकतात, कारण मुळातून आपण सर्वसमावेशक आहोत. आपण म्हणतो एखादा व्यक्ती ईश्वराची त्याच्या एका विशिष्ट पद्धतीने उपासना करतोय, तो ईश्वराच्या एखाद्या विशिष्ट स्वरूपाला पूजतो आहे, तर ती त्याची वृत्ती आहे, तो त्याचा अधिकार आहे, त्याला आपण त्या पद्धतीने ते काम करू दिलं पाहिजे.
त्यामुळे हिंदू धर्म हा जगातल्या सर्व धर्मविचारांचं स्वागत करतो, हिंदू धर्म हा जगातल्या सगळ्या संप्रदायांचं स्वागत करतो. परंतु ही वैचारिक परिपक्वता इस्लामकडे नाही, ही वैचारिक परिपक्वता ख्रिश्चनिटीकडे नाही. त्यामुळे ख्रिश्चन आणि इस्लामी लोक कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्या संप्रदायाचा विस्तार करणं हेच आपल्या जीवनाची इति कर्तव्यता समजतात. दुर्दैवाने त्यांच्या प्रमाण असणाऱ्या धर्मग्रंथांमध्ये सुद्धा जो उल्लेख केला आहे तो उल्लेख हाच केलेला आहे की तुम्ही खुनी असा, तुम्ही बलात्कारी असा, तुम्ही किती अनितिमान असा, तुम्ही काहीही केलेलं असेल, कितीही मोठं पातक केलेलं असेल, परंतु तुम्ही एखाद्या विधर्मी व्यक्तीला आपल्या धर्मामध्ये जर आणलं तर ते जगातील सर्वात मोठं पुण्याचं काम असल्यामुळे ईश्वर किंवा अल्लाह किंवा गॉड तुम्हाला थेट स्वर्गामध्ये स्थान देणार आहे. या पद्धतीचा विचार या धर्मांनी किंवा या संप्रदायांनी प्रसृत केल्यामुळे असं झालेलं आहे की या धर्माचे अनुयायी जगभर अक्षरशः हिंसेचा नागडा नाच घालत असतात आणि हे करणं त्यांना अत्यंत पुण्याचं काम वाटत असतं. हे केल्याने आपल्याला थेट स्वर्गाची प्राप्ती होणार आहे या गोष्टीवर त्यांचा विश्वास असतो. एका वेगळ्या शब्दात सांगायचं ते हे रानटी विचार आहेत. सुसंस्कृत समाजामध्ये अशा विचारांना स्थान असायला नको, परंतु दुर्दैवाने आपलं संविधान लिहिणारे लोक हे संत प्रवृत्तीचे असल्यामुळे सगळे मानव समान आहे त्याच्यावर त्यांचा विश्वास होता, जगातले सगळे धर्म समान आहेत या गोष्टीवर त्यांचा विश्वास होता, परंतु धर्म आणि संप्रदाय या संकल्पनेतील सूक्ष्म फरक त्यांना कळला नाही आणि त्यामुळे त्यांनी संविधानामध्ये हिंदू धर्म, इस्लाम आणि ख्रिश्चनिटी या संप्रदायांना समान अधिकार प्रदान केले. त्याचा परिणाम आज असा होतोय की हे दोन्ही सांप्रदायिक विचार साम दाम दंडभेद वापरत स्वतःच्या धर्माच्या नागरिकांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. हिंदू या दृष्टीने अत्यंत निष्क्रिय आहेत, कारण त्यांच्या मते ते त्यांच्या मार्गाने त्यांच्या देवाची उपासना करत आहेत, आम्ही आमच्या मार्गाने आमच्या देवाची उपासना करत आहोत, याच्यात गैर काय, विनाकारण आपण त्यांना कशाला त्रास द्यायला जायचं. पण आपली ही परिपक्वता आपल्या गळ्याचा फास व्हायला लागली आहे. आजच परिस्थिती अशी आहे की भारतामध्ये 7 ते 8 राज्य मुस्लिम बहुल झालेली आहेत. नॉर्थ ईस्ट मधली कमीत कमी 3 ते 4 राज्य ख्रिश्चन बहुल झालेली आहेत आणि आपल्याच देशामध्ये हिंदूंना अल्पसंख्याक होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे सर्वधर्मसमभाव ही संकल्पना चुकीची आहे, विकृत आहे आणि तिचा जितका धिक्कार केला जाईल तितकं थोडं आहे, हे आपल्या डोक्यात कोरून घ्या. तुम्ही कधीही कुठल्याही मुसलमानाला किंवा ख्रिश्चनाला आपल्या धर्मात ओढून आणणार नाही, कारण तुम्हाला असं वाटतंय की तो त्याच्या मार्गाने देवाची उपासना करतोय, योग्य आहे, त्याच्यात काही चूक नाही. परंतु कुठलाही मुसलमान किंवा कुठलाही ख्रिस्ती माणूस तुम्हाला त्याच्या धर्मात ओढून नेण्याची, त्याच्या संप्रदायात ओढून नेण्याची एकही संधी गमावणार नाही, कारण त्याच्या दृष्टीने ते पुण्यकर्म आहे. त्याच्या दृष्टीने त्यांनी कितीही पाप केलेली असली तरी त्याला कर्मफळाचा दोष लागणार नाही जर त्यांनी एखाद्या काफिराला मुसलमान किंवा ख्रिश्चन करून घेतलं. आणि त्यांच्या धर्मविचारातील किंवा त्यांच्या सांप्रदायिक विचारातील हा दोष त्यांना हिंदूंशी वाईट वागण्यासाठी प्रेरित करतो. आणि त्यांचं हे सगळंच्या सगळं वर्तन जर कायद्याच्या चौकटीत बघितलं तर ते योग्य ठरतं, कारण त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांच्या धर्माचं पालन करण्याचा अधिकार आपल्या संविधानाने दिलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने सर्व धर्म समभाव या विकृत संकल्पनेचं हे विश्लेषण, विच्छेदन समजून घ्या आणि यापुढे सर्व धर्म समान असतात या चुकीच्या सिद्धांतामधून बाहेर पडा. इतकीच तुम्हाला विनंती. धन्यवाद.